नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक 17 जुलै 2025. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक परत एकदा कमी झालेली आहे. म्हणजे आज 100 गाडीची आवक आज सोलापूर मार्केटमध्ये झालेली आहे आणि या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे. मागील 2 दिवसांमध्ये बाजारभाव कमी झालेले होते. जवळजवळ 200 ते 300 रुपयांनी बाजारभाव कमी झालेला होता, परंतु आजची स्थिती थोडी बदल झालेली आहे. आज काय भाव आहे ते बघूया. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी असे आहेत चॅनलला व्हिडिओ बघत असतात संपूर्ण, परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही. विनंती आहे, वारंवार सांगत असतो आपण, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये परत एकदा आज बाजारभाव 2400 रुपये ते 2500 रुपये एक दोन वक्कल गेलेला आहे आणि सरासरी एक नंबर जो बाजारभाव पाहिला असता 1900 रुपयापासून ते 2100 रुपयाच्या मध्यंतरी गेलेला आहे. म्हणजे कालपेक्षा आज 100 रुपयाने बाजारभाव वाढ आहे. आणि जो 2 नंबर बाजारभाव पाहिला असता 16 रुपयापासून ते 1900 रुपयेपर्यंत आहे. 3 नंबर बाजारभाव पाहिला असता ते 14 रुपयापासून ते 16-17 रुपयापर्यंत आहे. आणि गोल्टा गोल्टीसुद्धा बाजारभाव चांगला आज सोलापूर मार्केटमध्ये भेटला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. अजून एक गोष्ट शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे हरण्या गरवा म्हणजे गरवा कांद्याचे बियाणे आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या कोणी शेतकऱ्याला बियाणे पाहिजे असेल तर लवकरात लवकर संपर्क साधायचा आहे. दिलेल्या स्क्रीनवरती कॉल करायचा आहे, अन्यथा मेसेज करा. अगर तुम्ही लांब सोलापूरपासून इतर जिल्ह्यामध्ये असतील तर त्या ठिकाणी आपण कुरिअरद्वारे सुद्धा आपण बियाणे पाठवत आहे. तरी तुम्ही लवकरात लवकर बियाण्यासाठी कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.